कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरु होत दुसऱ्या दिवसापासूनच ती सुरू झाले कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आणि दोन दिवसापासूनच उपोषण उपोषी असण त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे सरकारला आमचं सांग मागण्याची अंमलबजावणी तत्काळ करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाहीत आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाहीत तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्रात आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षणे वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणते तर त्यांना दहा टक्केच ठेवणं याला काढून घेणं म्हणते मंत्री संभ्रम निर्माण करते आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीच असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातलं ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात ठेव आम्ही ओबीसीतच आहेत मराठा आणि कुणबी हा एकच आहे हे आमचं म्हणणं आहे हे सरकारनं समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा आहे तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना कोण बोबल तरी कशाला पत्रकार परिषद चालली तरी बो बोलतोय एवढ्यालाच आलेलं का फक्त काय करायचं काय नाही करायचं हे आपले पक्षाने पाठवलेले असते ते यांना काय देणं घेणार नाही काय सांगितलं काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं आणि फक्त तिथं जाऊन आरडायचं यांनी कवा मुंबई बघितलेली नसती यातले पक्षाची चमचे असते ती आणि आपल्या चमच्या अवलाद्यामुळे आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर भविष्यावर अडचणीची कारण याला कधी समाज बाप नाही बाप वाटले म्हणून आमच्या सार सारख्या सात करोड गरीब मराठा वाटवा झाले आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्यांना नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाहीये